नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया आज लासलगाव आणि पुणे येथे कांद्याचे काय बाजारभाव निघाले. सर्वप्रथम पाहूया लासलगावला काय भावाने कांदा विकला. तर लासलगावला आज 1300 रुपयापासून तर 3345 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव निघाले. तर मित्रांनो, जो मीडियम प्रतीचा कांदा आहे याला लासलगावला 3200 रुपयापर्यंत बाजारभाव हे निघाले. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 3000 रुपयापासून 3100 रुपयापर्यंत एक नंबर प्रतीच्या कांद्याला बाजारभाव निघाले. त्यानंतर मित्रांनो, जो 2 नंबर प्रतीचा कांदा आहे हा 2900 ते 3000 रुपयापर्यंत विकला गेला. त्यानंतर मित्रांनो, जो मुक्कल कांदा आहे हा 2700 ते 2800 रुपयापर्यंत मुक्कल कांद्याला बाजारभाव मिळाला. तर जो मीडियम प्रतीचा कांदा आहे या कांद्याला मित्रांनो 2600 ते 2700 रुपयापर्यंत पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव मिळाला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे लासलगाव व पुणे गुलटेकडी येथचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, कालच्या तुलनेत कांदा बाजारभाव हे स्थिर पाहायला आपल्याला मिळत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.